सर, आज ही जी एन के कॉलेजच्या मार्फत ही जी सेवा या ठिकाणी पुरवली जाते त्या संदर्भामध्ये काय सांगणार?
अ, आज इथं हे जी पालखीचं आगमन झालेलं आहे काल खामगावमध्ये, त्यानिमित्त अनुराधा परिवारातर्फे माननीय राहुल भाऊ बोंद्रेतर्फे इथं आम्ही एक N K college of pharmacy इथून एक कॅम्प आयोजित केलेला आहे. तिथं आम्ही सगळ्या पेशंट्सचं आरोग्य तपासणी करत आहे आणि त्यांना मोफत औषधाचं वितरण पण इथं करण्यात येत आहे. त्यासोबतच ब्लड प्रेशर चेक करणं झालं, अजून कोणाला काही इंजुरी वगैरे झाली असेल तर सगळं मलमपट्टी, ड्रेसिंग वगैरे सगळं आमच्यातर्फे आज इथं मोफत करण्यात येत आहे. तर ही एक सेवा करण्याचा आम्हाला लाभ अ, मिळाला आहे आज आणि ते निश्चितच अ, आम्ही ते व्यवस्थित पार पाडत आहोत.
सर, या ठिकाणी अनुराधा परिवाराने या ठिकाणी एक छोटंसं रोपटं या ठिकाणी लावले, त्याचा वटवृक्ष या ठिकाणी निर्माण झालेला आहे, जेणेकरून शिक्षण असेल, धार्मिक आध्यात्मिक क्षेत्रामध्ये त्यांची पाळंमुळे या ठिकाणी रोवलेली आहेत. कर्मयोगी तात्यासाहेब बोंद्रे यांचे जे संस्कार आहेत ते संस्कार आणि या ठिकाणी आपण सुद्धा या ठिकाणी त्या टीममध्ये या ठिकाणी काम करताय, त्यामध्ये सहभागी झालेले आहेत, काय वाटतंय?
अ, आता हे जे अनुराधा परिवाराचं जे रोपटं आहे अ, ते माननीय कर्मयोगी तात्यासाहेब बोंद्रेपासून चालू आहे आणि माननीय राहुल भाऊ बोंद्रे पण ते पुढं आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षणासोबतच अ, आम्ही जे अ, अ, जे काही कार्यक्रम असतात ते व्यवस्थित आम्ही पार पाडतो आणि निश्चितच त्याचा आमचं पूर्ण टीमचं एक पूर्ण सहयोग असतो आणि मॅनेजमेंटपासून सगळ्या आमचं सहकार्य लाभतो, त्याच्यामुळे ते व्यवस्थित पार पडतात.
मित्रांनो, आपलं आपण या ठिकाणी थेट या ठिकाणी संत नगरीमध्ये जाणाऱ्या ज्या भाविकांची जी सेवा या ठिकाणी करतायत, एन के कॉलेज फार्मसी त्या कॉलेजच्या जो कॅम्प्सला आपण भेट दिलेली आहे, जेणेकरून या ठिकाणी आपण बघतोय की धावपळीच्या युगामध्ये धार्मिक आध्यात्मिक क्षेत्रामध्ये जी गोडी आहे आणि जी सेवाभाव आहे तो सेवाभाव या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न अनुराधा परिवाराचा आहे. जीवनामध्ये विद्यार्थ्यांना या ठिकाणी विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासाकडे या ठिकाणी लक्ष आपण या ठिकाणी देत आहे गुरु म्हणून, परंतु आज आध्यात्मिक क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांना वळण्याचा प्रयत्न देतो, जेणेकरून त्यांच्यावरती जे संस्कार आहेत ते संस्कार सुद्धा रुजवण्याचा प्रयत्न या कॅम्पच्या माध्यमातून मुलांच्या चेहऱ्यावरला हसू या ठिकाणी दिसतंय, काय सांगणार?
अं, माननीय अध्यक्ष साहेब राहुलभाऊ बोंद्रे किंवा आमचे campus director Biyani sir, principal Bihani sir, सर्वांनी मिळून हे जे प्रोजेक्ट उभं केलं फार्मसी कॉलेजचं आहे, या माध्यमातून हे सांगायचे इच्छितो की मुलांना थिअरी तर आम्ही शिकवतोच आणि हे प्रॅक्टिकल नॉलेज पण देणं गरजेचं आहे. त्या माध्यमाने हे आम्ही प्रोजेक्ट चालू केलेला आहे. त्यांना प्रॅक्टिकल नॉलेज पण होते आणि थिअरी नॉलेज पण होतं.
पण अनेक विद्यार्थी या ठिकाणी देश पातळीवर या ठिकाणी आपले चमकलेले आहेत, ध्येयपूर्तीसाठी आपण पुढे नेत आहेत विद्यार्थ्यांना, परंतु एखादा संदेश काही देऊ शकणार का, कारण की आजच्या दिनी विद्यार्थ्यांना?
अ, संदेश सांगण्यासाठी तर एक भरपूर कॉलेजेस आहेत, पण मेन उद्देश जे असतो की बा एक चांगला क्वालिटी एज्युकेशन देणे अनुराधा ग्रुपतर्फे, हे आम्ही निश्चित पार पाडून राहिलो. एकदम छान एज्युकेशन देत आहोत, ते थेरी असो किंवा प्रॅक्टिकल असो, म्हणजे ते आध्यात्मिक क्षेत्रातही चांगलं ज्ञान देऊन राहिलो किंवा अ, आमच्या भौतिक क्षेत्रातही ज्ञान देऊन राहिलो.
गजाननाचे गण गण गणात बोते, अखंड चिंतन गजाननाचे गण गण गणात बोते, नामस्मरण गजाननाचे गण गण गणात बोते, अखंड चिंतन गजाननाचे गण गण गणात बोते, नामस्मरण गजाननाचे गण गण गणात बोते, अखंड चिंतन गजाननाचे गण गण गणात बोते.